नमस्कार. नवदुर्गा कवलापूरच्या या उपक्रमांतर्गत आज आपल्यासोबत आहे कवलापूरची नवदुर्गा कुमारी प्रतीक्षा. आज आपण तिच्यासोबत भरपूर साऱ्या गप्पा मारणार आहोत आणि तिचा जो प्रवास आहे तो आपण या उपक्रमांतर्गत आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार प्रतीक्षा.
नमस्कार.
सर्वात प्रथम तू आपल्या मैत्रिणींना तुझी ओळख आणि तुझे शिक्षण वगैरे सांग.
माझं नाव प्रतीक्षा हेगडे, राहणार कवलापूर आणि मी लॉ करत सिंगिंगचे प्रोग्राम करत होते.
हं, हं,
गेले 8-9 वर्ष मी या करिअरमध्ये.
हं, हं. मला वाटतं तू कवलापूरमधील पहिलीच मुलगी असावीस जिनं गायन क्षेत्रामध्ये करिअर निवडलेलं आहे.
हां, सिंगिंग क्षेत्रामध्ये मी
होय ना? बरोबर आहे ना?
हो.
हं. मला सांग, तुझं सिंगिंगमध्ये कशी आवड निर्माण झाली?
ॲक्च्युली माझे बाबा आधी गायचे.
हं, हं.
पण तेव्हा मला एवढा काही इंटरेस्ट नव्हता त्यामध्ये. 12वीपर्यंत मी त्याकडे कधी नाही बघितलं.
हं,
नंतर लॉच्या फ्रेशर्स पार्टीला मी अधीरमन झाले हे पहिल्यांदा गाणं गायलं होतं आणि मग तिथून शोला सुरुवात झाली.
हं, हं,
मग नंतर त्यात इंटरेस्ट वाढत गेला.
हं, हं. मग आता सध्या तू कोणकोणते इव्हेंट घेतेस?
सगळे शुभकार्य आपले, म्हणजे लग्न असो, वाढदिवस, रिसेप्शन पार्टी, बड्डे किंवा कॉर्पोरेट इव्हेंट सगळे.
बारसे बारसे, डोहाळे जेवण, गेट टुगेदर वगैरे.
हो.
तर स्टेज शोच्या निमित्तानं तुला बाहेर पण जावं लागत असेल.
हो, जावं लागतं.
म्हणजे संध्याकाळी पण शो असतात, तर वेळ वगैरे होतो, तर त्यावेळी घरातनं कसा सपोर्ट मिळतो तुला? कारण कोणत्याही क्षेत्रामध्ये करिअर करायचं म्हटलं तर कुटुंबाचा सपोर्ट असणं खूप महत्त्वाचं असतं. तो एक खूप मोठा मॉडर्न सपोर्ट असतो.
हो.
तर तुझ्या कुटुंबातून तुला कसा सपोर्ट मिळाला?
म्हणजे मी जेव्हा नवीन सिंगिंग म्हणजे नवीन असताना जेव्हा सिंगिंग करायला जायचे तेव्हा माझ्यासोबत माझे काका आणि पप्पा यायचे.
हम्म.
मला तिथं शोला सोडायचे पण आणि घरी पण घेऊन यायचे.
हम्म.
मग नंतर जे सांगलीमध्ये अरेंजर्स आहेत त्यांची बऱ्यापैकी ओळख झाली. मग त्यांचं पण घरी येणं जाणं वाढलं.
हम्म.
मग त्यामुळे म्हणजे घरच्यांसोबत पण चांगले रिलेशन झाले, ट्रस्ट पण वाढला. मग आता <laughs> त्यांच्यासोबत जाते, काय प्रॉब्लेम नाही, घरी पण सोडते.
आता हे शो वगैरे असतात ना, बारसे, डोहाळे जेवण किंवा जे काही तू इव्हेंट ऑर्गनाईज करतेस, ते किती वेळाचे असतात?
हो. आपले 2.5 ते 3 तास.
2.5 ते 3 तास. मग त्यामध्ये तुझ्यासोबत सिंगर, बाकीचे सिंगर पण असतील, को सिंगर वगैरे.
2.5 ते 3 तास. हो, असतात ना.
तर हा त्यांचा कसा सपोर्ट असतो तिथे?
सगळे एकमेकांना कोऑपरेटिव्ह आहेत, काही प्रॉब्लेम नसतो गाण्यांचा.
तुझा असा आठवणीत राहणारा शो कोणता आहे? म्हणजे ज्याच्यातून तुला भरपूर काही शिकायला मिळालं असा?
एक आठवण आहे, मी बेळगावच्या पुढे हुपरी म्हणून आहे, तिथे शोला गेले होते.
हं, हं.
थिएटर शो होता आणि त्या अरेंजर्सनी मला एका गाण्यापुढं दोन म्हणजे टोटल अशी 3 सॉंग्सची नावं दिलेली आणि त्याच्यापुढे ऑब्लिक सारखी एक रेष होती.
हं. हं. हं, हं.
मला ते माहीत नव्हतं की ते गाणं त्यात मॅशअप करायचं आहे, पण ते गाणं मला वाटलं की ऑब्लिक म्हणजे त्यापैकी कोणतंही एक घ्यायचं आहे, पण ते ॲक्च्युली ॲडिशनल करायचं होतं.
हं. हं, हं. हं.
ते तिथं गेल्यावर कळालं, पण माझं ते गाणं सेट होतं त्यामुळे एवढा काही प्रॉब्लेम नाही आला. पण म्हणजे तेव्हा कळालं की आपल्याला जर एखाद्या गोष्टीबद्दल डाऊट असेल ना तर ते तिथंच क्लिअर करायला पाहिजे.
हं, हं. हो. बरं.
हो.
तुझा आवडता सिंगर कोण आहे?
मला लता दीदी आवडतात, आशा भोसले आणि किशोर कुमार.
हं. हं, हं. आता मला पडलेला एक प्रश्न आहे. <chuckles> तू <chuckles> तू वकिलीही करतेस, बरोबर?
<laughs> हो हो.
म्हणजे लॉ शिकतेस की कंप्लीट झालंय?
नाही, लॉ पूर्ण झालंय. आता प्रॅक्टिसचं पण 3 वर्ष होत आले पूर्ण प्रॅक्टिस करून.
हं. प्रॅक्टिस ही करतेस. तर वकिली आणि गायन हे दोन्ही क्षेत्र पूर्णपणे वेगळे आहेत.
हां. हो,
म्हणजे वकिलीचा आणि गायनाचा असा काही संबंध येत नाही. तर तुझं ते दोन्ही कसं तू मॅनेज करतेस?
बरोबर. ॲक्च्युली नवीन असताना पण मला पण हाच प्रश्न पडलेला आणि म्हणजे सिंगिंगला चालले होते तेव्हा ॲक्च्युली माझ्या एक आठवड्यावरती एक्झाम्स होत्या.
हं. हं, हं.
मग एक अरेंजरचा फोन आलेला की सिंगिंगचा शो आहे, करणार का? मी म्हटलं नाही सर, एक्झाम आहे, मी नाही करणार. तर मला म्हटले उलट तू शो केलीस तर तुझं जे टेन्शन आहे ना एक्झामचं ते थोडंसं कमी होईल.
हं.
मला पण स्टार्टिंगला नाही वाटलं म्हणून मी तो नाही घेतला शो.
हं. हं.
तर नंतर नंतर असं जाणवायला लागलं की हा खरंच म्हणजे जसं मी सिंगिंग करत जाईल, शो करत जाईल ना, तर तसं माझं घरगुती टेन्शन असू दे किंवा बाहेरचं कोणतंही टेन्शन, तर ते म्हणजे मी त्यातून रिलॅक्स होते.
हं, हं.
आणि आता आपण बघतोच ना की डॉक्टर्स पण बऱ्याच अशा रोगांवरती म्युझिक थेरपीचा आपल्याला उपचार सांगतात.
जिथं हो.
तर ते रिलॅक्सेशनचं कारण मला बेस्ट वाटतं.
आणि जिथं प्रॅक्टिस करते तिथेही तुला सपोर्ट करतात.
हो, सपोर्ट.
नुकतंच तुला कवलापूर उद्योजिका 2024 हाही पुरस्कार दिलेला आहे, मिळालेला आहे. तर त्याबद्दल तुला काय वाटतं?
ॲक्च्युली मला तुमचेच आभार मानायचे आहेत, कारण म्हणजे लेडीज किती पण पुढे जातात पण त्यांना मोरल सपोर्ट किंवा त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी तुम्ही जे प्रयत्न केले तो एक्झाम्पल तो सत्कार आहे. तर त्याच्याकडून आम्हाला अजून असं पुढे अजून काहीतरी शिकावं की हां,
म्हणजे एक प्लॅटफॉर्म एक प्लॅटफॉर्म मिळाला.
हां, तर त्यासाठी thank you.
बरं. आपल्या गावातील म्हणजे आता आपण या कौलापूरमधील काही मुलींची असेल किंवा महिलांची इच्छा असेल की गायन क्षेत्रामध्ये करिअर करावं किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये करिअर करावं, तर त्यांना तू काय सल्ला काय देशील?
हां. ॲक्च्युली त्यांना जर क्लासिकलमध्येच पूर्णपणे हवं असेल तर त्यांनी क्लासिकल बेस पूर्णपणे शिकायलाच पाहिजे, पर्याय नाही. आणि जर आपले रेग्युलर शो वगैरे करणार असतील तर प्रॅक्टिस गरजेची आहे खूप.
हं,
किमान स्टार्टिंगला त्यांचे 300-400 गाणी पेठ हवीत.
हं.
आणि स्टार्टिंगला स्टेज डेअरिंग थोडंसं हवं. एवढंच.
स्टेज डेअरिंग तर हवंच आहे. मग हे लहानपणापासून शिकायला लागेल की आत्ता पण चालू करू शकतात?
हो. नाही, कधी पण चालू करतात.
हं.
फक्त नियमित जर रियाज ठेवला ना तर काही प्रॉब्लेम नाही येत.
प्रॅक्टिस महत्वाचं आहे.
हो.
आज आपल्यासोबत प्रतीक्षाने खूप छान अशा गप्पा मारलेल्या आहेत. तिचा प्रवास तिने आपल्यासमोर मांडलेला आहे आणि तिला पुढील वाटचालीस आपण खूप खूप शुभेच्छा देऊया आणि तिच्याच आवाजातील एक तिचंच आवडतं गाणं आपण ऐकूया. धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद प्रतीक्षा.
Thank you madam.
आजा सनम ये हसी आग हम ले दिल में बसा, न जाने क्या हुआ जो तूने छू लिया, खिला गुलाब की तरह मेरा बदन, न जाने क्या हुआ।